Mammai's Kitchenमध्ये बनवूया pineapple sheera. शिऱ्यासाठी लागणारं साहित्य: एक वाटी रवा, त्याच मापाने मोजून घेतलेली साखर, एक वाटी बारीक चिरून ठेवलेला आणि पिकलेला अननस आणि एक वाटी भरून काजू, बदाम आणि किसमिस एक चमचा तुपात परतून ठेवलेले. कढईत एक वाटी तूप टाकायचे आणि त्यात रवा टाकून द्यायचा आणि तो छान खरपूस तांबूस लाल होईपर्यंत छान परतून घ्यायचा. रवा छान परतला गेलेला आहे. त्याच्याच मापाने एक वाटीभर पाणी टाकायचं आणि रवा चांगला शिजवून घ्यायचा. आता यात परतलेले काजू बदाम टाकायचे. आता ह्यात साखर कालवायची सगळी आणि परत रवा शिजवायचा. एक वाटी उकळत्या पाण्यात अननस चांगला शिजवून घ्यायचा आणि स्मॅश करून घ्यायचा. रवा चांगला शिजला आहे. आता तो शिजलेला अननस त्यात टाकायचा रव्यामध्ये आणि खूप परत परतून घ्यायचा आणि रवा चांगला शिजू द्यायचा. पंधरा मिनटं पाण्यात भिजलेलं केशर आता त्याच्यात कालवून टाकायचं. छान रंग येतो आणि स्वाद येतो. वाटलं तर घालायचं. शिरा छान शिजलाय आणि रंग पण बदललाय. हा आपला pineapple sheera खाण्यासाठी तयार. आवडला असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा.